गुड मॉर्निंग माझ्या चॅनेलमध्ये. हे बघा, भाज्या शिजायला ठेवलेल्या आहेत. तोपर्यंत भाज्या शिजत आहेत तोपर्यंत मसाला बघून घेऊयात आपण. मिक्सरच्या भांड्यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं एक इंचभर आल्याचे बारीक तुकडे करून घेतले आहे. आता आपण भाजी शिजले का हे बघूयात. बघा, भाजी छान अशी शिज शिजलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी द्यायची तयारी करूयात. सगळ्यात पहिल्यांदा कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यात दोन चमचे तेल ओतायचं आहे, कारण बटर करपू नाही म्हणून तेल ओतणं गरजेचं आहे. नुसतं बटर वापरलं ते करपण्याची शक्यता असते, म्हणून तेल आणि त्याच्यानंतर त्याच्यात बटर घालायचं आहे आपल्याला. डायरेक्ट बटर टाकलं तर ते करपतं, म्हणून पहिलं तेल ओतायचं आणि मग बटर टाकायचं, म्हणजे ते करपत नाही. आता आपण बारीक वाटलेला मसाला.
येते. कुठ कोणतीही भाजी करताना थोडा संयम राखणं खूप जरुरी आहे. भाजी छान हलवून घेऊन मस्त तेल सुटेपर्यंत मसाला छान भाजला गेला पाहिजे. भाजी कुठलीही करू द्या, घाई करायची नाही. तोपर्यंत भाजी मॅश करून घेऊयात. मसाला आपला भाजतोय तोपर्यंत भाजी मॅश केली. चला मसाल्याकडे जाऊया, आता मसाला बघूया. बघा तेल मस्त सुटलेलं आहे. जरा हलवून घेऊया एक दोन मिनटं. चांगलं आपल्याला भाजी हलवून मसा सॉरी मसाला हलवून घ्यायचा आहे. पाहू शकता किती छान तेल सुटलेलं आहे. पण अजून मसाला भाजलेला नाही आहे. अजून एक पाच मिनटं तरी आपल्याला मसाला भाजायचा आहे. आता आपण कांदा लसूण मसाला ॲड करणार आहोत. तो तुमच्या टेस्टनुसार तुम्ही वापरा, तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्यानुसार. तर एक मिनिटभर कांदा लसूण मसाला टाकल्याच्या नंतर एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचा आहे. छान वाटाणे खूप छान दिसतात म्हणून मी थोडेसे तसेच ठेवलेले आहेत, पूर्ण मॅश केलेले नाही आहेत. बाकीच्या ज्या दोन भाज्या आहेत त्या मी पूर्ण मॅश केलेल्या आहेत. आता जस्ट आपल्याला फक्त हे करून घ्यायचं आहे, मिक्स करून घेऊयात मसाल्यामध्ये.